केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नाशिक दौऱ्यावर होते. या निमित्ताने भाजपची सर्व ज्येष्ठ मंडळी नाशकात दाखल झाले. या दौऱ्यात महाराष्ट्राचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटीलही होते. राधाकृष्ण विखे पाटलांचा मुजोपणा पहा. एक सामान्य शेतकरी आपलं निवेदन घेऊन राधाकृष्ण विखे पाटलांकडे आला. त्या निवेदनाला कसं नाकारलंय. गरीब शेतकऱ्याच्या निवेदनाला हात सुद्धा लावला नाही. हीच भाजपाची टेंडन्सी आहे. भाजप कशा प्रकारे सामान्य नागरिकांचा जीव घेते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. राधाकृष्ण विखे पाटील सामान्य नागरिकांच्या मतदानावरती निवडून आले आहेत आणि बघा ते कशा प्रकारे सामान्य जनतेच्या निवेदनाला हात न लावता निवेदन नाकारत आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशा मुजोर कामचुकार नेत्यांना महाराष्ट्राच्या जनतेने धडा शिकवायला पाहिजे. निवडणुकी जवळ आल्या आहेत, बघा, विचार करा आणि मतदान करा.